नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे काय. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव. भगवान श्री विष्णू यांचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमी या तिथीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. म्हणून भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस हा कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारत देशामध्ये तसेच भारताबाहेर देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. हिंदू कालगणनेनुसार श्रावण महिन्यात तर इंग्रजी कॅलेंडरनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी येते. दरवर्षी जन्माष्टमीच्या दिवशी भाविक भक्त रात्री जागरण करतात, भजन करतात, गवळणी म्हणून जन्म उत्सव साजरा करतात. बाळकृष्णाला सजवून त्याला सुंदर अलंकार करून पाळण्यामध्ये ठेवले जाते आणि अंगाई गीत किंवा सुंदर भजने देखील म्हटली जातात. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा काय आहे? भगवान श्रीकृष्णांचा जन्म द्वापार युगामध्ये झाला होता. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांची आई देवकी आणि वडील वासुदेव यांना कृष्णाचा मामा कंस याने कारागृहात डांबून ठेवले होते. वासुदेव आणि देवकी यांना सात अपत्य झाली. त्या सर्वांना कंसाने मारून टाकले आणि आठवे श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म असुरांचा विनाश करण्यासाठी आणि समस्त मनुष्य जातीला योग्य मार्ग दाखवण्यासाठी या भूतलावर झाला. श्रीकृष्णाची आई देवकी ही कंस याची बहीण होती. देवकी आणि वासुदेव यांच्या लग्नाच्या वेळी जेव्हा वरातीमध्ये एक आकाशवाणी झाली, कंस राजाचा वध वासुदेव आणि देवकीचा आठवा पुत्र करेन, हे ऐकताच कंसाला क्रोध आला आणि त्याने वासुदेव आणि बहीण देवकी या दोघांनाही बंदीगृहामध्ये ठेवले आणि त्यांना झालेल्या प्रत्येक मुलाला त्याने मारून टाकले. त्यानंतर श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रात्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. जन्मताच मोठे होऊन ते म्हणाले, मला गोकुळात नंदाकडे नेऊन घाला. भगवान श्रीकृष्णाने मायेने सर्व रक्षकांना झोपवले आणि कारागृहाचे दरवाजे उघडले. त्या रात्री वासुदेव श्रीकृष्णाला एका टोपलीमध्ये ठेवून गोकुळाकडे निघाला. श्रीकृष्णाला घेऊन जाताना यमुना नदीला महापूर आला आणि पाऊसही अतिशय जोरात चालू होता. परंतु वासुदेव न घाबरता यमुना नदीतून श्रीकृष्णाला घेऊन निघाले. भगवान श्रीकृष्णाचे पाय यमुनेच्या पायाला लागताच यमुनेचा पूर ओसरला आणि श्रीकृष्णाला पाऊस लागू नये म्हणून एक भला मोठा नाग त्यांच्यावर फना करून उभा राहिला. वासुदेव सुखरूप बाळकृष्णाला नंदाकडे सोडून आला. तेव्हाच नंदाला देखील मुलगी झाली होती. ती मुलगी घेऊन वासुदेव कारागृहात परत आला. मुलीचा रडण्याचा आवाज ऐकून सर्व रक्षक जागे झाले आणि त्यांनी कंसाला सांगितले की देवकीला मुलगी झाली.
हे समजताच कंस त्या मुलीला मारण्यासाठी आला, तर ती मुलगी त्यांच्या हातून निसटली आणि तिचे एका दिव्य अष्टभुजा देवीमध्ये रूपांतर झाले. ती देवी म्हणाली, हे दुष्टा, तुझा वध करणाऱ्याचा जन्म झालेला आहे आणि तो लवकरच तुझा वध करेन. हे बोलून ती देवी गुप्त झाली. दहीहंडी. जन्माष्टमीच्या दुसऱ्याच दिवशी उपवास सोडला जातो. त्या दिवसाला गोपाळकाला असे म्हणतात. या दिवशी संपूर्ण भारत देशामध्ये दहीहंडी हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. दहीहंडी फोडण्यासाठी मुलांचे एकावर एक असे थर उभे असतात. दहीहंडी फोडण्यामागील कारण असं आहे की भगवान श्रीकृष्णाला लोणी फार आवडतं. पूर्वीच्या काळी महिला दुधापासून लोणी काढत आणि ते लोणी त्या महिला उंच जागेवरती ठेवत. श्रीकृष्ण लहान असल्यामुळे त्याचा हात पुरत नसे. मग ते सर्व मित्र मिळून लोण्याचा माठ फोडून त्यातले लोणी चोरून खात असत. म्हणून भगवान श्रीकृष्णांना माखनचोर असे देखील नाव पडलेलं आहे. एका गवळ्याने भगवान श्रीकृष्णाचं पालन पोषण केलं. श्रीकृष्ण नेहमी गायी चारण्यासाठी मित्रांसोबत जंगलात जात असे. तेथे सर्व मित्रांनी आणलेलं जेवण ते एकत्र करायचं, त्याचा काला करायचा आणि सर्वांना खायला द्यायचा. म्हणून जन्माष्टमीच्या दुसऱ्याच दिवशी गोपाळ काला साजरा केला जातो आणि तो महाप्रसाद सर्वांना वाटला जातो. प्रभू श्रीकृष्ण यांचा वध कोणी केला? यादव वंशाचा अंत झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली खिन्न बसलेले होते. तेवढ्यात दुरून एका शिकाऱ्याने त्यांना हरिण समजून त्यांच्या पायाला बाण मारला. जवळ जाऊन बघितल्यावर पश्चातापाने त्याने श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि प्रभूंनी त्याला माफ केलं, त्याचा उद्धार केला. हा शिकारी पूर्वजन्मातला वाली होता, ज्याला प्रभू श्रीकृष्णांनी राम अवतारामध्ये झाडाआड लपून बाण मारला आणि त्याचा वध केला होता.